रेणू झाला?
झाला.
हे बघा मस्त केले ना एकविरा आई.
हे लवकर आवरता.
त्यांना पाया पडू दे. कसं वाटतंय तुला जाणार उद्या? एकदम मस्त वाटतंय.
मला धाकधूक होते, धाकधूक होते मला.
आ नाही घाबरायचं. हॅलो नमस्कार, कसे आहेत तुम्ही? तर आज आहे आई माऊलीची पालखी आलेली, तिचा भंडारा आहे आज, म्हणून आम्ही किती वाजता वेणी करायला घेतले रेणू?
संध्याकाळी सात.
रेणू दिसत मस्त.
जाऊ दे, जाऊ दे.
हा तुझ्या किती ऑर्डर केली असतील वेणीच्या बाबा. <laughs> जाऊ दे. काय काय हे बघा सव्वा सात वाजता संध्याकाळी आणि आजच भंडारा आहे.
काम मग करून बसली आहे. तुला येत नाही भाकरी बिकरी.
हे बघा
अजून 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 पाल्याची बनव.
पाल्याची वेणी आणि बायसन पण आले आताच.
आपल्या इथे अशी फुलं नाही.
बाय कसं वाटतंय?
मस्त.
त्यांना पालखीला यायला नाही भेटलं म्हणून आता आलेत ना.
मग
जेवायला आलेस का? <laughs> हा तर ही बाय आले ना, तर हिजेच मिस्टर चालत गेलेले या पालखीतून ना बाय. सारसोलाची गेलेली ना त्या पालखीतून पण गेलेले आणि या पालखीतून पण गेलेले, कांजूरची आमची गेली ती ना बाय. म्हणून बाय भंडाऱ्याला आले ना बाय. आज शनिवारी भंडारा आहे.
हा
निधी आधीच पोट भरून घेतोस वाटतं.
मावशी जवळ काम करते.
काय बोलत मग तो फॅनचा कला घेऊन बसलस?
सिक्रेट आहे तो.
हा
दीदी
आई तुला घे ना मी.
दीदी
मग रेणू कसं वाटतंय तुला?
भारी भारी.
हा दाखव कशी करतस बाई. बाय तोडून देतय सगळ्यांना, कामाला लावले ना तिने ना.
हा मग आता झाली पाहिजे ना, जायचंय पाया पडायला. तू
लय लवकर करताव ना आपण. एकाकडे नाश्ता करताय व. निधीला लगेच भूक लागली. एक कापला ना तर निधीला भूक लागली.
किती किती स्वतःने पण खाला.
आई ते स्टिकर नव्हते देत. बोलते स्टिकर आपल्या जातील ना.
काय काय नव्हते देत पॅच.
मावशी
हे बघा मस्त केलंय. हा हे मस्त केलंय. कोणी केलं त्यांनी? रेणूने केलंय ना. भारी करते रेणू. का काय बोलत जरा हलू बोल.
सुनतानी बनवलंय बघ तर.
हे बघा मी दाखव पॅच. कंच लावायचा आपण,
मी लावेल.
कंच लावशील.
ते आहेत ना.
बघू आता ऑरेंज वाले किंवा काजू बघू.
हे बघ हे पण मस्त आहेत ना काय ग.
काजू
आणि ते पण मस्त आहेत काजू. काजू पुरणार नाही पण ना बाय.
नाही, रेड वर रेडच.
जे सूट होतील ते.
हम्म.
आया
अरे मॅडम हे बघ वाव लय भारी.
रेडच भारी दिसत.
भारी. आता येऊ काय
अरे डेक कापू नको
कसले डेक? जिप्सीची येडे काय येडी
ना. याची काय केलीस
हाय ती काय
हात ना आता बोलतो पाना पिकतान.
गगनशी आहे का तुझा?
कंची लावायची बदाम का काजू?
हा दाखव काय बाय, कंचा भारी वाटतंय?
कंच
ए बाय कंचा भारी वाटतंय सांग.
हे जास्त उठून
तो जास्त उठून दिसतो.
यो उठून दिसतोय ना बाय, यो भारी वाटतंय बाय. यो यो एवढा ना वाटत आहे.
यो भारी
आणि हे कमी आहेत आपल्याकडे पण ना, हे जास्त आहेत.
भारी वाटत असतील.
किती आहेत नी ते पीस? सहाच आहेत.
नाही रे, भरपूर आहे.
सहा सात.
हा सहा आहेत. तुला कुठे दिसतात भरपूर?
हे बघ, एक दोन तीन चार पाच.
हे हे भरपूर आहे.
हा
हे सहा.
संपला रे नो.
तुला शिकवलंय ना मी रेणुका वेण्या करायला, विसरू नको हे पण.
काय बोलत?
आई मी तोडतोड केली.
तर आम्ही जाणार आहोत भंडाऱ्याला जेवायला. आता घरातच आम्हाला सव्वा सात वाजलेत, तर आता जायला किती टाइम लागेल काय माहिती. आणि किती वाजेपर्यंत होईल वेणी?
दहाच असणार.
दहा मिनिटं, दहा मिनिटं.
हा दहा मिनिटात होईल. बघूया आपण, मी झाल्यावर दाखवते रेणू वेणी कशी केली आहे ती. भारीच करेल तिच्या काय सगळ्याच बनवते ते भारीच असतं ना बाय. काय बोलतं? हा
काय खरंच का?
रेणू झाला?
झाला.
हे बघा मस्त केले ना एकविरा आई. आता काय लावतं? लाइटिंग. अरे चालू मध्ये काय लावतं? काय करशील शॉक लागला तर?
बोलला तुला आई बघा. बाय बघ.
रेणू लागला तर आयात बसायला
मग
चालू आहे का बघते, उगाच नाही तर बंद झाली बघ.
लागल.
मोये
आयात लागल. आ कशी करशील रेणू? कोणला घेऊन चाललं असते ती? आता हाय ती लावून टाका ना जिप्सी.
काय आता राहिलं काय?
डोक्याला
मी काय डोक्याला लावून ती काय होत तुला?
अच्छा अच्छा अच्छा.
आयशी आयशी.
सेलवाला येतो.
सेलवालाच आहे पण लाइटिंग आम्ही लावणार होतो पण अरे पण ते सेल काय रिमोटाच्या सेलला लागत त्याला नाही, ते छोटे सेल आहेत.
सेल टाकूया ना, सेल टाकूया ना. विकत आणू. हे बघ हाय, असे आणू ना विकत.
हा
जाता आता.
आता आठ वाजले ग, राहू आता कवा तरी लावू आपण. जे बॅटरी लो झाली आहे जराशी म्हणून नाही लावत आम्ही, काढून टाकणार परत ती लाइटिंग. हा
हम्म, काढते.
मावशी आहे तुला जे
सत्कार करते तुझा ये केलीस म्हणून.
सत्कार करते का- काय बोलते
मला दे मला.
नाही, सॉरी सॉरी, जे
जे काय करशील ना?
धन्यवाद.
मंडल आभारी आई पाणी पडलं त्याच्यात. मला वाटलं पाणी आहे का?
बघ, रिकामी ग्लास दिलाय.
रिकामी ग्लास वा नाही तर काय.
चला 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 चला, लेट झालाय.
चल झाली ही बघा लाइटिंग काढली आणि अशीच केली मी.
झाले. सेल हाणायला लागतील, हाणू सेल.
सेल उलट उलट लाव.
हे बघा मस्त केली एकविरा आई. काय बोलते रेणू? चला आता तयारी करा पटापट.
कशी वाटली?
भारी वाटली. एक अशी वाटली बाय, मस्त वाटली ना? आम्ही आलो, बघू शकता तुम्ही.
सगळ्याकडे पूजा आहे.
काय बोलते
पूजा सगळ्याकडे.
मी तुला बोललो ना कांजूर गावात जाम पूजात म्हणून सत्यनारायणच्या हालत पण आहे, हळदीला पण जावायचं आहे मला अजून.
हालत पण आहे.
चला
चला.
जेवणाची सोय इथे आणि तिकडे लाईन लावली.
नाही का नाही बंद करेगा.
घालायला जाऊया. ही बघा, लय गर्दी आहे तरी ना. चला, आज लय गर्दी भेटेल आपल्याला. पालखीला पाया पडायला
ए जयू, तू बाहेर ये.
काल गुलाबाचं फुल दिलंस की नाही बायकोला?
सुनील बरोबर.
जेवायला जा, जेवायला जा, जेवायला. आई माऊलीचा जय. खतरनाक वाटते ना यांनी. हा, सकाळीच आणायला पाहिजे होती, घाईन केली ना. जाम भारी वाटला. अजून त्या पाया हा ना, कसं वाटतंय?
हे करतात ना, उडवतात ना.
एक नंबर वाटतंय. आधी पण मस्त दिसत होते आणि आता अजून वेणी घातलं तर अजून भारी वाटतंय ना.
आमच्या पण, आमच्या दोघींच्या
हा घ्या.
आवरा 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 हो, सगळी मागची वारा. आवरा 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 आवरा.
हा, काढला का?
पहिले माझ्या डोक्यात घालायचं, बाकी सगळी फुलं घातली मी. एक एक फुल घाल, सगळी फुलं घातली बघ.
चिन्ह आणि शाल देऊन त्यांचं स्वागत करतील. सिद्धेश आणि आपल्या पूर्ण पालखीच्या विजय म्हात्रे त्यांचं स्वागत करतील.
झाली पडली बाय. ही आपली पालखीतली देवी ना.
नेसवली ना तिकडे जेव्हा नेसवली
सिद्धेश दळभटे,
काय पडू दे.
कसं माहित आहे, इथून नेसवली इथून दुसरी
ए बाबा,
फोटो काढला का?
काढला.
ह्या पोरांनी काढला का? मधुभाव बरोबर.
हा हा
आम्ही तिकडे साडी नेसवली बघितलं,
जे सिद्धेश दळभटे
काय तकदीरवाला आहे जो पुढाकार घेतो त्याची साडी महाराज.
मंडळाला पालखी दरम्यान भजनकरीच्या वेळेला जी पाण्याची व्यवस्था केली होती ती श्री
नाही पण आम्ही बघितलं नाही कोण कोणाची अशी काय नाही. आम्ही दोन शाळा
सिद्धेश गणपती यांनी केली होती.
एक राजम म्हणून होती, ती आपण टेम्पो सजून नेली आणि देवी तिथे आम्ही लावली ना उतरवला, तेव्हा आई हातात घेऊन गेली ना
तो उपास नाही सोडत
तेव्हा तिथे सजवली.
बाई, देवाचे घालायचे आहे, ओटी भरते मी. हा हा.
ए बाबा, यांना सगळी यायची.
बाबू
धन्यवाद साहेब.
चल या. झाला, मस्त झाला ना दर्शन? जाम भारी. प्रसाद घे. घेतला बाय? आता आणशीच घेणार. घेतला का प्रसाद? हे कसं झालं दर्शन ना? जाम भारी झालं ना दर्शन? वेणी आली तर जाम भारी वाटला ना? काय बोलता, बरोबर आहे.
दिला ना तुम्ही त्या दिवशी.
तर झालं, चालू झालं. आम्ही ना आता मी आणि तक्ष घरी चाललो, कारण की आम्हाला जायचं हल्दीला. आणि लाईन तर बघा तुम्ही
करते पुढे.
पुढं आहे अजून, आणि आम्ही मधीशीच बोलतो. लाईन लाईन नाही, आणशीच आहे वाटतं ना. तर त्यात एक दोन तीन नंतर येणार यो, आणि मी आता जाणार डायरेक्ट हल्दीला जेवायला. आलत आहे ना आमच्या इथे, म्हणून यांचा उपास असतो तिघींचा शनिवार. चल जाऊ, बाय Bye.
Bye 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 bye.
काळजी घ्या बोलतो बाय, काय करशील. चला मग आम्ही हल्दीला. हा कसं वाटतंय पोरगी जाणार ते उद्या? उद्या जाणार ना पोरगी, तर कसं वाटतंय तुम्हाला? हा थोडं वाईट पण वाटत असेल, थोडं वाईट पण वाटत असेल. हा नवरीच्या पप्पा आणि मम्मी कुठे? काकी कुठे? नवरीची मम्मी कुठे? तुमची बायको? असं आहे, असं आहे. कसं वाटतंय तुला दादा उद्या? एकदम मस्त वाटतंय.
मला धाकधूक होते, धाकधूक होते मला.
आ नाही घाबरायचं. जेवायला बसल्या झालं? आता आली मी. हा इकडे गेली ना गोबरदेवाच्या इथे भंडारा आहे ना तिकडे. येते येते. आई आता आपण जेवून घेऊया ना. मस्त ना. तू काय खाशील? डाळ भात. डाळ भात आणि मटण चालू. बोल दादा, जेवला का? हा जेवा जेवा. नाही त्याला ताट झोप यायला लागली. हे बघा मटण आणि भाकर घेतलं. बाबू तुम्ही काय घेतलं? मटण आणि भात. जेव जेव. आम्ही तयार जेवलो ना बाबू आपण, कारण की आई आमची वाट बघत होती म्हणून आम्ही इथे जेवायला आलो. या तुम्ही पण जेवायला. हळदीला मस्त मी जेवली आणि नंतर काय ब्लॉग काढताच आला नाही मला. बाय पण रात्रीच घरी गेली आणि हा या काय गोवरदेवाच्या इथे जेवून आल्या भंडाऱ्याला. तर खूप मस्त वाटलं. हळदीला पण जाऊन आलो आणि ते भंडाऱ्याला पण जाऊन आलो ना येलो. भंडाऱ्याला जेवायचं होतं मला, पण आई घरात तयार होऊन बसलेली ना, कारण की आम्हाला लेट झालेलं असं पण हळदीला. तर खूप भारी वाटलं. तर बाय घरी गेली आता आणि रेणुका पण. आम्ही आत्ता सकाळी मी एंड करते ब्लॉग, कारण की रात्री मला भेटलाच नाही करायला. तर तो व्हिडिओ आहे तो मी इथे संपवते. व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय, काळजी घ्या.